तर नमस्कार मित्रांनो, गोष्ट तेव्हाची आहे जेव्हा इंडिया वर्सेस पाकिस्तान 2022 T20 विश्वचषकचा मॅच सुरू होता. त्यामध्ये जो विराट कोहलीचा क्लच होता तो आपण या व्हिडिओत पाहणार आहे. तर फुल व्हिडिओ पहा. तर India versus Pakistan WC T20 world cup 2022मधला भारताचा पहिला मॅच होता. तो फेस होता पाकिस्तान विरुद्ध. तुम्हाला माहिती आहे, पाकिस्तान विरुद्ध भारताचे एवढे मॅच झाले तेव्हा भारताचा जो पलना आहे तो भारीच राहिला आहे आणि यंदा पण भारीच राहणार होता. तर पहिले पाकिस्तान बॅटिंगला येतात आणि गोलंदाजी अर्शदीप येतात. अर्शदीपने बाबर आझमला आरामात आउट करतात. त्यानंतर पाकिस्तान 20 ओव्हरमध्ये 159 रन बनवतात आणि भारताला जिंकण्यासाठी 160चं लक्ष देतात. त्यानंतर भारत जेव्हा फलंदाजीला होतं तेव्हा भारतात कोणी अपेक्षा करत नाही की असं सुरुवात होईल. ज्या व्यक्ती 39 रनावर 3 विकेट जातात तिथे विराट कोहली येतो आणि त्यानंतर जो असं कोणाची अपेक्षा नव्हती की मॅच जिंकेल, कारण की जवळपास 84 रनावर 5 विकेट गेलेले होते, सॉरी 4 विकेट गेले होते. त्यानंतर अपेक्षा पुरे भारताची होती की मॅच जिंकणार नाही, पण काही फॅन्सला माहीत होतं की विराट कोहली आहे तोपर्यंत ही मॅच बनणार आहे. तर पूर्ण सन्नाटा होता त्या मॅचमध्ये. मी पर्सनली तो मॅच बघितला, तुम्ही बघितला असेल कमेंटमध्ये नक्की सांगा. तर जेव्हा विराट कोहली 18 बॉलमध्ये 48 रन पाहिजे होते तेव्हा शाहीन आफ्रिदीच्या ओव्हरमध्ये 2 सिक्स मारून कमबॅक करतो. त्यानंतर सर्वात क्रुशल ओव्हर होता तो म्हणजे हॅरिस रॉफचा ओव्हर, ज्यामध्ये हॅरिस रॉफला अटॅक करतात, कारण की विराट कोहली म्हणलं होतं की हॅरिस रॉफला लास्ट बॉल सिक्स मारायला लागते, पण तेव्हा पॅनिक होईल असं विराट कोहली म्हटलं होते. तर सीन असा होता की आखरी 2 बॉलवर सिक्स लागला तर भारत मॅच गमवत होता. त्यानंतर जो आउटर सिक्स आहे तो Virat Kohli down the ground six मारला, तो अप्रतिम सिक्स होता आणि क्रिकेट ऑफ हिस्ट्रीमधला सर्वात उत्कृष्ट शॉट होता तो विराट कोहलीचा. त्यानंतर सगळी पाकिस्तान विराट कोहलीला म्हणजे विराट कोहलीला आउट करावं लागते, विराट कोहली किंग आहे आणि पाकिस्तानचा बाप आहे, त्याला सर्वांना केला. आणि त्यानंतर नवाजच्या ओव्हरमध्ये तो क्रुशल काढून अखेरच्या ओव्हरमध्ये खूप मजा आली, कारण की त्यामध्ये दिनेश कार्तिक विकेट नंतर रविचंद्रन अश्विन वाईट ते केली. त्यानंतर Ravichandran Ashwin off the world mid विकेटला फेकला आणि त्यांच्या चौका लागून भारताने मॅच जिंकलं. तर ह्या मॅच जे 82 रनची नाबाद खेळी खेळली ती विराट कोहली आणि विराट कोहलीला पाकिस्तानचा बाप आहे असेल तर तुम्ही नक्की सांगा की आहे की नाही. तर भेटू अशा गोष्टी पुन्हा. धन्यवाद.